दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेच्या विविध मागण्या मंजूर करा. माजी सभापती अशोक देवकते यांची खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी.
मी अशोक देवकते, माजी सभापती, दक्षिण सोलापूर, माजी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर, चांदूरगाव येथून बोलतोय.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील जनतेच्या अनेक नागरी समस्या असून त्यांच्या विविध मागण्या मंजूर करावेत अशी मागणी दक्षिण तालुक्याचे माजी सभापती अशोक देवकते यांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे.
माननीय दक्षिण माननीय खासदार प्रणितीताई शिंदे यांना दक्षिण सोलापूर तालुक्यातील विविध विकास कामासाठी निवेदन मी परवा तारखेला दिलेला आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात वडापूर येथील बॅरेज अर्थात धरण मंजूर करावे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथील भीमा नदीतून पाणी सीना नदीत आणून सोडावे. भीमा सीना जोड प्रकल्प मंजूर करावे. त्यामुळे सीना नदी काठावरील हत्तूर, वडकबाळ, वांगी, मनगोळी, सिंदखेड, होनमुर्गी, चंद्रहाळ, औराद, राजूर, गोळकोटा, संजावाड, बंकलगी, आहेरवाडी, सीना नदी काठावरील 20 ते 25 गावातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्याच्या ज्या शेतकऱ्याच्या मागण्या आहेत, शेतकऱ्याच्या मागण्यानुसार निवेदन दिलेलं आहे. आमची पहिली मागणी सोलापूर येथे बॅरेज किंवा धरण झालं पाहिजे. दुसरी मागणी दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडापूर येथून भीमा नदीतून पाणी सीना नदीत आणून सोडले पाहिजे.
यासह विविध मागण्या खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केल्याची माहिती माजी सभापती अशोक देवकते यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले.
भीमा सीना जोड प्रकल्प मंजूर करावा. तरच सीना नदी काठेल हत्तूर असेल, 20-25 गावाचा हत्तूर, वडकबाळ, मनमुरी, औराद, राजूर, 20 ते 25 गावाचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.
ही बातमी संकलित केली आहे Hello Reporter News चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.
तो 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 मंजूर करावा अशी माझी विनंती म्हटली आहे. दुसरं, आमच्या बोरामणी वसाहतीसाठी एकुली कोयनाच्या देगाव एक्सप्रेस करण्यासाठी निधी मंजूर झाला पाहिजे अशी माझी मागणी आहे. दुसरी, तालुक्यातील सर्व अनेक रस्ते खराब झाले, ते सर्व रस्त्याचे डांबरीकरण झालं पाहिजे. दुसरी, शेतकरी अतिवृष्टी असेल, दुष्काळ असेल, कोरोना असेल, महापूर असेल, सर्व या कारणामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. तरी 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 केंद्र शासनाने शेतकऱ्यांचे कर्ज व वीज बिल माफ करावे अशी मी शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करतो. तसेच काल मंद्रुप येथे MIDC सुद्धा युगानं काय म्हणायचं, मंद्रुप MIDC सुद्धा मंजूर करावे अशी माझी मागणी आहे. तरी आमच्या खासदार, लोकप्रिय खासदार प्रणितीताई शिंदे यांनी आमच्या विचार करून आमच्या तालुक्याच्या विकासाच्यासाठी स्वप्न साकार करतील अशी अपेक्षा आहे. म्हणून त्यांच्या प्रणितीताई शिंदे यांच्या खासदारकीची कारकीर्द यशस्वी अशी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.